नवरदेव चार फूट दोन इंच, नवरी तीन फूट आठ इंच. अकोल्यातील अनोख्या विवाहाची जोरदार चर्चा. लग्न म्हणजे दोन जीवांचा सुंदर संगम आणि कधीकधी काही जोड्या अशा जुळतात की त्या पाहता सगळ्यांच्या ओठांवर एकच शब्द येतो, रबने बना दी जोडी. अकोला येथील रहिवासी प्रतीक धानुका आणि मध्य प्रदेशातील सिरोंचा येथील रेणुका यांचा विवाह सोहळा सिरोंचा येथे पार पडला. चार फूट दोन इंचा उंचीचा नवरा आणि तीन फूट आठ इंचाची नवरी अशी ही गोड जोडी सगळ्यांचे लक्ष वेधून घेते आहे. त्यांच्या या अनोख्या जोडीची सध्या परिसरात चांगली चर्चा चालू आहे. लग्नानंतर आज अकोला शहरातील खंडेलवाल लॉन्स येथे त्यांच्या विवाहाचा भव्य रिसेप्शन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी नातेवाईक, मित्रपरिवार आणि आप्तेष्ट मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवदाम्पत्यावर शुभेच्छांचा अक्षरशः वर्षाव करण्यात आला. नवरदेव प्रतीक धानुका हे पुणे येथे I C I C I बँकेत रिलेशनशिप मॅनेजर पदावर कार्यरत असून नवरी रेणुका या सिरोंचा येथील शाळेत ग्रंथपाल म्हणून कार्यरत आहे. त्यांच्या या गोड आणि आगळ्यावेगळ्या जोडीने उपस्थितांच्या चेहऱ्यावर हसू फुलवले. थोडी हटके पण मनाला भिडणारी अशी ही रबने बना दी जोडी सध्या लक अकोल्यात लग्नाचा चर्चेचा विषय ठरते आहे.
पुण्याला जॉब करतो, I C I C I डायरेक्टला relationship manager आहे. माझी उंची चार पॉईंट दोन इंच आहे आणि रेणुकाला भेटल्यावर मला खूप छान वाटलं. आम्ही सोशल मीडिया थ्रू भेटलो. मला वाटलं नव्हतं आमचं लग्न जुळेल वगैरे असं काही, परंतु देवाने बनवलेली जोडी आणि आम्ही आईबाबांनी दिलेलं आम्हाला प्रेम अशामुळे आम्ही जुळलो. मला खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं की मला पण माझ्यासारखी एक बायको भेटली जी मला समजू शकते आणि आम्ही दोघं आता एक चांगली लाईफ सुरू करू.
अ, मैं एक स्कूल में लाइब्रेरियन हूँ और हाइट तीन फुट आठ इंच है और इनसे मेरे को बहुत अच्छा लगा। मिलने के बाद मुझे लगा कि नहीं, मेरे लिए भी कोई बनाया है भगवान ने। अच्छा लगा मुझे मिलके, इनका नेचर बहुत अच्छा था और हम लोग के बीच में बहुत ज़्यादा अंडरस्टैंडिंग है। पहली बार मिलने के बाद ही हम लोगों ने डिसाइड कर लिया था कि हम लोग को शादी करनी है।
Bureau report, S B N Marathi, Akola.